नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वयात वाढ, सरकारने घेतला मोठा निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयाबद्दलची माहिती केंद्र सरकार आणि राज्य सरकारनुसार वेगवेगळी आहे. तुम्ही दिलेली माहिती अगदी बरोबर आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयाबद्दलचे नियम केंद्र सरकार आणि विविध राज्य सरकारांचे वेगवेगळे आहेत. निवृत्ती वयाबद्दल महत्त्वाचे मुद्दे. वाढीचा प्रस्ताव. निवृत्तीचे वय वाढवण्याबद्दल अनेक वेळा चर्चा होते. यामागे वाढलेले आयुर्मान, कर्मचाऱ्यांचा अनुभव टिकवून ठेवणे आणि पेन्शनचा खर्च कमी करणे अशी कारणे दिली जातात. मात्र अद्याप याबाबत कोणताही अंतिम निर्णय घेतलेला नाही. सक्तीची निवृत्ती. सरकारने काही नियमानुसार काही कर्मचाऱ्यांना त्यांच्या कार्यक्षमतेवर आधारित सक्तीची निवृत्ती देण्याचा अधिकार राखून ठेवला आहे. हा नियम नियमित निवृत्तीच्या वयापेक्षा वेगळा आहे. तुम्ही दिलेल्या माहितीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयाबद्दल अनेक अफवा पसरत आहेत. या संदर्भात असलेली खरी परिस्थिती आणि सरकारची अधिकृत भूमिका पुढील प्रमाणे आहे. सध्याचे निवृत्तीचे वय. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सध्याचे निवृत्तीचे वय 60 वर्षे आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या बातम्यांमध्ये निवृत्तीचे वय 62 वर्षे केल्याचा जो दावा केला जात आहे तो खोटा आहे. PIBने या दाव्याचे स्पष्टपणे खंडन केले आहे. राज्यानुसार निवृत्तीच्या वयात फरक असू शकतो. उदाहरणार्थ, महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीचे वय 58 वर्षे आहे. सरकारची भूमिका आणि सक्तीची निवृत्ती. केंद्रीय कार्मिक राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी संसदेत स्पष्ट केले आहे की केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयात कोणताही बदल करण्याचा विचार नाही. सरकार सेवानिवृत्तीचे वय 60 वरून कमी करून 58 वर्षे करण्याचा कोणताही प्रस्ताव विचारात घेत नाही. तसेच सेवानिवृत्तीच्या वयात लवचिकता आणण्यासाठी किंवा त्यात बदल करण्यासाठी कोणतेही नवीन नियम बनवण्याचा सरकारचा कोणताही विचार नाही. याशिवाय सरकारने मूलभूत नियम 56J सारख्या नियमानुसार काही विशिष्ट अटी पूर्ण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सक्तीची निवृत्ती देण्याचा अधिकार राखून ठेवला आहे. हा नियम अशा कर्मचाऱ्यांवर लागू होतो ज्यांची कार्यक्षमता कमी झाली आहे. या नियमाचा उद्देश प्रशासकीय यंत्रणा आणि कार्यक्षम बनवणे हा आहे आणि याचा सेवानिवृत्तीच्या वयाशी थेट संबंध नाही. महत्त्वाची सूचना. सरकारी कर्मचाऱ्यांची निवृत्तीचे वय वाढवण्याबद्दल अनेकदा चर्चा आणि अफवा पसरतात. मात्र या संदर्भात केंद्र सरकार किंवा महाराष्ट्र सरकारने कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. त्यामुळे या बातम्यावर विश्वास ठेवण्याआधी अधिकृत स्रोतांकडून खात्री करणे महत्त्वाचे आहे. काही विशिष्ट पदे आणि विभागानुसार या वयात बदल असू शकतो, पण सर्वसाधारणपणे हीच मर्यादा लागू होते. निवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याबाबतच्या अनेक चर्चा होत असल्या तरी सध्या केंद्र किंवा राज्य सरकारने कोणताही अधिकृत निर्णय घेतलेला नाही. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.